नमस्कार मित्रांनो, मी अजय बोरकर वर्धेवरनं आलेलो आहे. माझं 2005पासनं डेअरीच्या व्यवसायामध्ये आहे, पण आज माझं सरांसोबत, SANDBHOR सरांसोबत फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून चॅटिंग झालं आणि मी या ट्रेनिंगला अटेंड केलेलं आहे. इथे मला बऱ्याचशा गोष्टी माझ्या धंद्याशी रिलेटेड जे ड्रॉबॅक्स होत्या ते इथे येऊन दूर झालेले आहे आणि प्रत्यक्ष प्रॅक्टिकलचा जो अनुभव आलेला आहे तो एक वेगळा.